सुमित लहान असताना त्याचे वडील देवाघरी गेलेले असतात. त्याच्या आईने त्याचा सांभाळ केलेला असतो. त्याला पुण्याला चांगली नोकरी लागते म्हणून तो पुण्याला जाण्याचं ठरवतं. म्हणून तो आईला म्हणतो की आई, मला तिथं राहण्यासाठी चांगली जागा भेटल्यावर मी तुला घेऊन जाईल, तोपर्यंत तू मामापाशी जाऊन राहा आणि थोड्या दिवसांनी तुला घेऊन जाईल. पण आई म्हणते, नको सुमित बाळा, मला तुझ्याबरोबरच घेऊन जा, मी राहील कशी बशी तिथं आणि तुला तिथं जेवण कोण देणार, तुला बाहेर खाण्याची सवय पण नाही या, त्यामुळे मी तुला जेवण बनवून देण्यासाठी तुझ्यासोबत येते, तू नको टेन्शन घेऊ माझं, मी नाही तुला काही त्रास देत, तू मला घेऊन जा, तुझ्याशिवाय मला राहण्याची सवय नाही रे, तुझ्याशिवाय मला करमणार नाही, मला सोडून जाऊ नकोस सुमित, तू माझं ऐक. हे ऐकून सुमितला पण वाईट वाटतं, परंतु त्याच्याकडे दुसरा कोणताच मार्ग नसतो. आईचं एकसुद्धा ऐकून घेत नाही. आई, माझं ऐकून घे, मला नाही जमणार तुला आत्ताच घेऊन जायला. आई कशी तरी तयार होते आणि त्याला म्हणते की बर, पण मी मामाकडे नाही जाणार, तिथं मला मामी खूप त्रास देते, त्यापेक्षा मी इथेच राहते. अगं आई, तुला मामीचं काय घेणं देणं आहे का? मामा आहेत की आपले चांगले, तू मामापाशी राहा. आणि आई, मी तुला एकटीला इथे नाही ठेवू शकत, तुझी काळजी कोण घेणार? तुला काय झालं तर आहे का कोण मागे पुढे बघायला? तू अशी एकटी राहिली तर मग मला सतत तुझी काळजी वाटेल. मामापाशी असतील तर मी बिनधास्त काम करू शकेल. आई तयार होते आणि दुसऱ्या दिवशी सुमित आईला घेऊन मामाकडे जातो. मामाकडे जाण्यासाठी एक दिवस लागतो, कारण का मामाचं घर खूप लांब असतं. तो मामाच्या घरी पोचतो, परंतु मामी लगेच तोंड वाकडं करून बघते आणि म्हणते की आम्हाला खूप अडचणी आहे, मी तुझ्या आईला सांभाळू शकत नाही. पण सुमित म्हणतो, मामी, मी महिन्याला आईचा जेवढा खर्च होईल तेवढा खर्च द्यायला तयार आहे, पण प्लीज माझ्या आईला इथे राहू द्या. मला आईला या वयात एकटीला सोडून नोकरीला नाही जावं वाटणार. प्लीज मामी, समजून घ्या तुमच्या भाच्याला. अगं राहू दे तिला, तिचं कशाला टेन्शन घेतो. सुमित, तू निवांत जाऊन नोकरी कर, मी आहे तुझ्या आईचा पाठीराखा. जाताना आईपाशी थोडे पैसे देऊन तो जातो आणि आईला म्हणतो, आई, अजिबात माझी काळजी करू नकोस, वेळेवर जेवण करत जा. आणि आईला सोडून जाताना त्याच्या डोळ्यातून पाणी येतं आणि आईसुद्धा त्याच्या गळ्यात पडून खूप रडते. मग मामा म्हणतो, तो काय कायमचाच नाही चालला, तर तुला महिनाभरात न्यायला लगेच येईल. मग कसा तरी सुमित निघतो.
जोपर्यंत सुमित दिसतो तोपर्यंत आई त्याच्याकडे पाहत बसते. सुमित न चुकता दररोज आईला फोन करीत होता. इकडे मामी दररोज कोणत्या ना कोणत्या कारणावरून आईला टोचून बोलत होती. आधीच घरात खायचे तोंड जास्त आहेत, त्यातमध्ये तुमची भर. सुमित केव्हा येतोय आणि यांना घेऊन जातोय. हळूहळू सुमित आठवड्यातून एकदाच फोन करू लागला. आईला त्याची क्षणाक्षणाला आठवण येत होती. आईला जगण्यासाठी तेवढा एकच सहारा असतो. ती सुमितकडे बघून तर जगत होती आणि डोळ्यासमोर सुमित दिसत नव्हता म्हणून तिचं काळीज खालीवर होत होतं. सुमितचा फोन आला तर एवढीच म्हणायची की बाळा, मला केव्हा घेऊन जाणार आहे? मला लवकरात लवकर इथून घेऊन जा, मला तुझ्याशिवाय जगणं असह्य झालं आहे. मग सुमित म्हणायचा, आई थोडे दिवस थांब, मी तुला नक्की घेऊन येईल. 2-3 वेळा फोन करून सुद्धा सुमित तसाच म्हणायचा की मी तुला निहायला नक्की येईल. एक दिवस मामीला शंका येते आणि ती सुमितच्या आईला म्हणते, ताई मला असं वाटत आहे की सुमितने तिकडं लग्न केलं असावा, त्याच्या बायकोला तुमची अडचण होत असेल, त्यामुळे तो तुम्हाला घेऊन जात नसेल. सुमितच्या आईला पण थोडी शंका येऊ लागते, पण ती म्हणते की माझा सुमित तसा नाही, मला त्याचं सुख पाहायचं आहे. मला माझ्या सुनाबरोबर, माझ्या नातवांबरोबर मला राहायचं आहे. माझी सून मला जशा परिस्थितीमध्ये ठेवीन तशी राहायला मी तयार आहे, फक्त मला सुमितने इथून घेऊन जावे. हळूहळू सुमितचा फोन येणं पण बंद होतं. मग आता सुमितची आई स्वतःहून तिच्या भावाला फोन करायला सांगते आणि मामा फोन लावून आईपाशी देत होते. सुमित फक्त एवढाच म्हणायचा की थोडं काम आहे, काम झालं ना लगेच तुला मी निहायला नक्कीच येईल, एवढं म्हणून लगेच फोन ठेवून द्यायचा. सुमितची आई मात्र सतत रस्त्याकडे डोळे लावून बसत होती. मामी मात्र मामाला सुद्धा भांडत होती, जेव्हापासून तुमची बहीण आली आहे तर तुम्ही चांगलं चांगलं खायला आणत आहात, त्यांना काय पाहिजे काही नाही तर तुम्ही लगेच आणून देता. मामीचं सतत टोमणे सुरू असायचे. त्यानंतर महिना जातो, वर्ष जातो, 2 वर्ष जाते आणि 3 वर्ष होतात तरी पण सुमितचा काहीच पत्ता नसतो. एके दिवशी सुमितची आई खूप आजारी पडते, तरीसुद्धा तिला भेटायला तिचा मुलगा सुमित येत नाही.
सुमितची आई त्याला फोन करायला सांगते. तेव्हा पण तो म्हणतो की आता सध्या मला खूप काम आहे, मी लवकरच येतो. सुमित पुण्याला कामाला गेलेले 3 वर्ष होतात, तरी पण सुमित आईकडे एकदा सुद्धा येत नाही. आई आजारपणातून काय नीट होत नाही, तसेच अंथरुणात खेळते आणि मरण पावते. मामी मामाला म्हणते की एवढ्या दिवस सुमित आला नाही, परंतु आता त्याची आई वारली आहे, कमीत कमी आता तरी यायला सांगा. मी सुमितला कुठून बोलवू, तो या जगातच नाही. हे ऐकून मामीला धक्का बसतो. आईला इथं सोडायच्या आधी तो मला भेटून गेला होता आणि त्याला मला सांगितलं होतं की त्याला ब्लड कॅन्सर आहे आणि तो शेवटच्या स्टेपला पोहोचला आहे, त्यामुळे त्याचं जगणं असह्य आहे आणि त्याचे काही दिवस शिल्लक राहिले होते. त्यामुळे तो ताईला इथं तो सोडून गेला. तो म्हणाला, मामा आईला काय सुद्धा सांगू नका, तिला सहन होणार नाही. तिने खूप कष्ट करून मला सांभाळलं आहे. तिने माझं लग्न करून तिच्या नातवंडासोबत खेळण्याची स्वप्न पाहिली आहेत आणि हे स्वप्न तिचं कधीही पूर्ण होऊ शकत नाही. हे सत्य कळाल्यावर ती माझ्या आधीच मरून जाईल. त्याने आजपर्यंत जेवढे त्याने पैसे साठवले होते ते सगळे पैसे माझ्यापाशी दिले होते आणि म्हणाला होता की या पैशातून तुम्ही माझ्या आईला सगळ्या वस्तू आणि लागणाऱ्या गोष्टी आणून द्या, माझ्या आईचा चांगला सांभाळ करा. आणि जेव्हा त्याचा मृत्यू झाला मीच त्याच्या शरीराला अग्नी दिला. हे ऐकून मामी ढसाढसा रडू लागते. पण एवढे दिवस फोनवर कोण बोलत होतं? रडत रडत मामी मामाला प्रश्न करते. त्याने आधीच रेकॉर्ड करून माझ्या मोबाईलमध्ये दिले होते की मी कामात खूप आहे, मी तुला न्यायला नक्की येईल. मामीला खूप वाईट वाटतं की आपण किती छळ केला सुमितच्या आईचा. आता त्यांना पश्चाताप होऊ लागतो. म्हणतात ना की माणूस आहे तोपर्यंत त्याची किंमत करा, जेव्हा तो माणूस जातो तेव्हा त्याची किंमत कळते. मामी म्हणते किती वेगळं नातं असतं ना एक आईचं आणि मुलाचं. मित्रांनो, ही कथा कशी वाटली ते मला नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.